वक्फ मंडळाच्या जागेवरील बेकायदेशीर बांधकाम तोडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, एमआयएम पक्षाच्या वतीने मनपा आयुक्तांना देण्यात आले निवेदन. वक्फ मंडळाच्या जागा हडप करणाऱ्या विरोधात एमआयएम पक्षाच्या वतीने धुळे महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांना निवेदन देण्यात आले आहे. लवकरात लवकर वक्फ मंडळाच्या जागेवरील बेकायदेशीर बांधकाम तोडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणी देखील या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. यावेळी एमआयएम पक्षाच्या वतीने धुळे महानगरपालिकेबाहेर जोरदार घोषणाबाजी करीत निदर्शने देखील केली आहे. निवेदनात म्हटले आहे की धुळे शहरात मोठ्या प्रमाणात वक्फ संस्थेच्या जमिनी आहेत. ब्रिटिश काळापासून Secretary of State in Council, जिल्हा खानदेश यांनी जवळजवळ 75 एकर जमीन मस्जिद, दर्गा, कब्रस्तान यांची सेवा करण्यासाठी सेवेकरी म्हणून अबू अहमद यार मोहम्मद मौलवी यांना दिली होती. कालांतराने या मालमत्ता वक्फ मंडळाकडे वर्ग झाल्या. 80 फुटी रोडवरील माजी खासदार सुभाष भामरे यांचे घर व दवाखाना, नटराज थिएटरला लागून प्लॉट क्रमांक 50 वरील माजी महापौर प्रदीप करपे यांचे घर व इतर यांचे घर वक्फ बोर्डाच्या जागेवर आहे. या संदर्भात त्यांना वक्फ बोर्डाने बेकायदेशीर ताबा आणि बांधकाम हटविणे बाबत नोटीस देखील दिलेली आहे. तरी वक्फ मंडळाच्या जागा हडपणारे माजी खासदार सुभाष भामरे, माजी महापौर प्रदीप करपे यांचे बेकायदेशीर बांधकाम तोडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील या निवेदनाच्या माध्यमातून धुळे महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्याकडे करण्यात आले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज वक्फ बोर्ड संदर्भात आम्ही आयुक्तांना एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. धुळे शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वक्फ संस्थेच्या जमिनी आहेत, त्या ब्रिटिश काळापासून आहेत. नंतर त्या वर्ग करण्यात आल्या होत्या आणि वक्फ बोर्डाला त्याचे अधिकार दिले गेलेले होते. पण काही पोटशुळी लोकांना ते सहन होत नाही आहे आणि ज्यांना सहन होत नाही आहे तेच त्याच्यावर ताबा करून बसलेले आहे. माझा सगळ्यात पहिला मोठा आरोप असेल ते भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे आणि भारतीय जनता पक्षाचे माजी महापौर प्रदीप करपे यांना वक्फ बोर्डाने यांच्या मुदती संपुष्टात आल्यानंतर सुद्धा यांना नोटिसा बजावण्यात आलेल्या होत्या, तरीही यांनी यांच्या जमिनी खाली केलेल्या नाही आहे. मी भारतीय जनता पक्षाला एक सांगू इच्छिते की तुम्हाला जर असं वाटत असेल की मांजर दूध पिताना कोणी बघत नसेल तर त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असतं आणि तसंच या बोर्डाच्याकडे पण आमचं सगळ्यांचं लक्ष आहे. तुम्ही फक्त लव जिहाद किंवा लव जिहाद जमिनी करून शहराचं आणि आपल्या धुळेकर जनतेचं दिशाभूल करून वातावरण जे खराब करण्याचा प्रयत्न करीत आहात, त्यांची सध्याची संकल्पना हीच आहे की जेणेकरून धुळ्याचं वातावरण खराब व्हावं आणि फक्त हिंदुत्वाच्या नावाखाली मतं आपल्या पदरात कशी पाडून घेता येईल याचा ते जाणून बुजून प्रयत्न करीत आहेत. मी आयुक्तांना आम्ही एक अल्टिमेशन दिलेलं आहे, लवकरात लवकर माजी खासदार भामरे आणि महापौर प्रदीप करपे यांच्यावर जर त्वरित कारवाई नाही करण्यात आली आणि ती जागा खाली करण्यात नाही आली तर आम्ही एमआयएम पक्षाच्या वतीने सर्व पदाधिकारी मिळून एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहोत. आणि जे आंदोलन आम्ही ते जमिनी जोपर्यंत खाली करत नाही तोपर्यंत ते आमचं सक्रिय राहणार आहे. याच्यामध्ये जर कधी काही जनतेचं किंवा शासनाची जालमालचं काही नुकसान झालं त्याला सर्वस्वी हे प्रशासन जबाबदार असेल. म्हणून आम्ही त्यांना एक विनंती, आता विनंतीच करत आहोत की त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी आणि आम्हाला जे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याची वेळ येणार आहे ती वेळ येऊ द्यावी नाही.